आजी माजी सैनिक संघटनेतर्फे आज विविध क्षेत्रातील मान्यवरांचा दसरा चौक गडहिंग्लज येथे सत्कार करण्यात आला. ज्यात सत्कार मूर्ती हवालदार अजय कृष्णा आसवले, जे चोवीस वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाले, तसेच शिंदेवाडी येथील कुमारी समीक्षा विनोद घुगरे ही भारतीय सैन्य दलातील सेना मिलिटरी पोलीस प्रशिक्षण पूर्ण केल्याबाबत आणि कुमारी सुकन्या शिवणे व कुमारी ममता पाटील मुंगुरवाडी नॅशनल स्पर्धेत पदक प्राप्त झाल्याबद्दल. पी एस आय पदी पदोन्नती झाल्याबद्दल माननीय दादामिया कापसे साहेब, सध्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गडहिंग्लज येथे कार्यरत, यांचा सत्कार करण्यात आला. तसेच एटी फाउंडेशनचे लीड अक्षय आणि वैभवी यांचा नॅशनल फुटबॉल कोचपदी निवड झाल्याबाबत आज सत्कार सोहळा घेण्यात आला. याच अनुषंगाने या सोहळ्याचा आढावा घेतले ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
माता की जय, भारत माता की जय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार. आज या ठिकाणी आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन यांच्या वतीनं सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे सहकारी मित्र माननीय अजय आसवले साहेब हे हवालदार पदावरून चोवीस वर्षे सेवानिवृत्त सेवा करून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्याचबरोबर गडहिंग्लजमधील डी वाय एस पी ऑफिसमध्ये कार्यरत असणारे दादामिया कापसे साहेब यांचं सव्वीस जानेवारी रोजी पी एस आय पदी प्रमोशन झालेलं आहे. त्याचबरोबर अक्षय व वैभवी या दोन मुलींचं ए टी फाउंडेशनच्या वतीनं फुटबॉल प्रशिक्षणासाठी दिल्ली येथे निवड झालेली आहे. त्याचबरोबर मुंगूरवाडीची कन्या ममता पाटील व आमचे मित्र व मार्गदर्शक माननीय आप्पा शिवणे यांची कन्या सुकन्या शिवणे या दोघींनी नॅशनलमध्ये स्पोर्ट्समध्ये मेडल मिळवलेले आहेत. ही गडहिंग्लजकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर मुंगूर शिंदेवाडी गावची सुकन्या कुमारी समीक्षा विनोद घुगरे ही भारतीय सैन्य दलात सेना मिलिटरी पोलीसची वर्दी घालून आज गावी सुट्टीवर आलेली आहे. पंधरा जानेवारी रो रोजी पुणे येथे आर्मी डेच्या निमित्ताने परेड झालं होतं. त्या परेडमध्ये देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब हे देखील उपस्थित होते. त्या परेडमध्ये तिचा सहभाग होता. तर समीक्षा घुगरे हिनं जे यश मिळवलेलं आहे ते कोणत्याही अकॅडमीत प्रवेश न घेता स्वतःच्या जिद्दीवर त्या मुलीने हे यश मिळवलेलं आहे. असा हा सामूहिक सत्कार सोहळा आज या ठिकाणी आम्ही करत आहोत. या कार्यक्रमास वेळेत वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल आपलं सर्वांचं आभार, आसवले कुटुंबियाचं मनापासून आभार व त्याचबरोबर दादामिया कापसे साहेब व या सर्व सत्कार मूर्ती मूर्तींचं आम्ही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सैन्य पोलीस दलामध्ये निवड झालेली आहे. एक युवती म्हणून काय वाटतं आणि आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील अ, युवतींना काय आवाहन करेल?
अ, नमस्कार, मी समीक्षा घुगरे. माझी भारतीय मिलिटरी पोलीस म्हणजे सी एम पीमध्ये निवड झाली. मी आता ट्रेनिंग सात महिन्यांची ट्रेनिंग कंप्लीट करून जी आपल्या महाराष्ट्रात पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदाच आर्मी दिवस जो साजरा झाला पुण्यामध्ये, त्यात मी पहिल्या मी भाग घेतला होता. आणि माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अ, त्या आर्मी डे परेडमध्ये पहिल्यांदाच वुमन कंटिजंट चाललं आणि मला तो सु ती सुवर्ण संधी मला प्राप्त झाली की त्या कंटिजंटमध्ये मी सुद्धा त्या आर्मी डेची परेड केली. खूप छान वाटलं मला. आणि आज इथे आजी माजी सैनिक संघटना अ, यांनी सुद्धा सत्कार केला, त्यांचे मी खूप सर्वांच्या मनापासून आभार मानते. आणि मी माझ्यानंतरच्या ज्या माझ्या मैत्रिणी किंवा माझ्या बहिणी आहेत त्यांना पण असंच प्रोत्साहित करते की तुम्ही तुमच्या आईवडिलांचं नाव, गावचं नाव, परत तालुक्याचं नाव असंच महाराष्ट्राच्या जगाच्या नकाशावर अ, मोठं करा. आणि धन्यवाद. Thank you.
मी हवालदार अजय आसवले, सोळा मराठा अशोकचक्र बटालियनमधून चोवीस वर्ष अ, सेवा बजावून अ, सुखरूपपणे मी आज रिटायर झा रिटायर झालेलो आहे. माझ्या मायदेशी अ, परतलेलो आहे. तर अ, माझं अ, तरुण पिढीला हेच अ, हेच एक सांगणं आहे की आर्मीची नोकरी ज्या ज्या अ, म- तरुण पिढीला म्हणजे याच्यामध्ये भाग घेता येईल त्याने अ, म्हणजे खूप उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपल्या देशाची, आपल्या मातृभूमीची सेवा करण्याची ज्याला ज्याला संधी मिळत आहे त्याने अवश्य संधी के ती सोडली नाही पाहिजे, देशाची सेवा केली पाहिजे. आणि हेच मला या त्याच्यातून सांग सांगायचं आहे.
तुम्हा दोघींना गडहिंग्लज म्हणून रांची येथील राष्ट्रीय स्पर्धेत अ, तुम्ही पदक मिळवलेलं आहे, का सांगाल एकंदरीत?
अ, माझं नाव ममता पाटील आणि माझी मैत्रीण सुकन्या शिवणे. आम्ही दोघे झारखंड येथे झालेल्या अ, मी क्रॉस कंट्री या स्पर्धेत आणि ही आ आठशे मीटर ह्या धावणे स्पर्धेत मला रौप्य पदक आणि हिला ब्रॉन्झ मेडल मिळाले. त्याबद्दल खूप अ, छा छान वाटते. आम्हा दोघींना एकत्रच मेडल भेटलं आणि या संघटनेने आमचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही दोघी खूप खूप आभार मानतो. Thank you.
तुम्हा दोघांची क्रीडा फुटबॉलमध्ये कोच म्हणून गडहिंग्लजमधून निवड झालेली आहे. तुम्ही अ, लवकरच दिल्लीमध्ये जाणार आहात. काय सांगाल तुमच्या एकंदरीत वाटचालीबाबत?
अ, आम्हाला सपोर्ट करणारे मेन म्हणजे आमच्या फाउंडेशनचे संस्थापिका अंजू तुरंबेकर मॅम, त्यांना सपोर्ट करणारे अनिल पाटील सर. अ, त्यांनी आमचं तीन दिवसासाठी गडहिंग्लज हायस्कूल गडहिंग्लजवरती शिबिर ला राबवलं होतं. त्यामध्ये आमच्या दोघांचं सिलेक्शन झालं आहे. त्याचा अ, त्याबद्दल मी प्रथम त्या मॅमचे खूप आभार व्यक्त करते. तसेच आज अ, सर्व आपण संघटनेनी आमच्या दोघांचा सत्कार केला, त्याबद्दलसुद्धा आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. परत आम्ही फक्त आम्ही दोघंच पुढं जाणार नाही, तर आम्ही जाताना पुढं अजून चार लोकांना घेऊन जाऊ अशी मी अ, आशा व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय.